नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहे मी मस्त भेंडीची भाजी आणि मस्त सुकी भाजी बनवणार आहे मस्त. आणि मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण हिचे भाग करून घेऊ, म्हणजे चिरून घेऊ आपण भेंडी आता. तर बघा अशा प्रकारे चिरून घ्यायची, मागचा आणि पुढचा भाग कापून घ्यायचा आहे. आणि मी मस्त भरली भेंडी बनवणार आहे पोट भरून. अशा प्रकारे चिरून घ्यायची. बघा असे पूर्ण भेंडी मी अशीच चिरून घेणार आहे. अजून एक भेंडी मी चिरून दाखवते. अशा प्रकारे चिरून घ्यायची, कारण आपण पोट भरून भेंडी करणार आहोत आज. तर पूर्ण भेंडी मी आता अशीच चिरून घेते. तर बघा मी अशा प्रकारे भेंडी पूर्ण चिरून घेतलेली आहे. उभी चीर मारून घेतलेली आहे एक अख्ख्या भेंडीला. तर आता आपण मसाला तयार करून घेऊ भेंडीसाठी. तर बघा इथं मी आता मिक्सरमध्ये शेंगदाणे बारीक करून घेते. इथं मी छोटी वाटी घेतलेली आहे, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मसाला ॲड करून घेऊ आपण. एक चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच गरम मसाला, एक चम्मच काळा मसाला, अर्धा चम्मच हळद पावडर, मीठ घ्यायचे. आपल्याला वरून मीठ टाकायचं नाही म्हणून पूर्ण मीठ घेणार आहे मी याच्यातच. आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि अर्धा चम्मच जिरं घ्यायचे. आता आपण अगोदर हे मिश्रण बारीक करून घेऊ, नंतर याच्यात लसूण आणि कोथिंबीर नंतर ॲड करणार आहोत आपण. आता आपण हे अगोदर बारीक करून घेऊ. तर बघा मी नॉर्मल असं बारीक करून घेतलेलं आहे, थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर ॲड करू. लसूण मी अख्खे कांदे घेतलेले आहे आणि आता कोथिंबीर. आपण जर कोथिंबीर आणि लसूण जर अगोदरच टाकलं असतं तर शेंगदाणे बारीक झाले नसते, जास्त जाडसर राहिले असते, म्हणून मी लसूण आणि कोथिंबीर नंतर ॲड केलेली आहे. आता हे सुद्धा आपण अजून परत बारीक करून घेऊ. तर बघा मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे मस्त.
आता इकडे एक प्लेट घेतलेली आहे मी आणि आता हे भेंडी आहेत, आपण या भेंडींमध्ये हा मसाला ॲड करून घेऊ आता. आणि पूर्ण नाही करायचा आहे मसाला ॲड, थोडा थोडाच टाकायचा आहे, कारण बाकीचा आपण वरून टाकणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला आता थोडा थोडा मसाला ॲड करायचा आहे याच्यात. खूप मस्त लागतात भरली भेंडी, तुम्ही सुद्धा करून बघा. मी अगोदरही दाखवलेली आहे रेसिपी, पण मी ती तव्यावरची दाखवलेली आहे. तर बघा मी अशा पूर्ण भेंड्या आता भरून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी अशा मस्त भेंड्या भरून घेतलेल्या आहेत मस्त. बघा छान मसाला भर भरून घेतलेला आहे आपण. आता आपण मस्त कढईमध्ये भाजी तयार करून घेऊ आता भरली भेंडीची भाजी. तर बघा मी गॅस पेटवून घेतलेला आहे आणि कढई गरम करायला ठेवलेली होती अगोदर. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर बघा तेल छान गरम झालेलं आहे आणि आपण जी भेंडी भरलेली आहे आता आपण ती भेंडी छान असे तेलामध्ये फ्राय करून घेऊ. अशा प्रकारे छान पाच मिनिटं फ्राय करून घ्यायची. आणि गॅस कमी करायचा आहे आता आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे पाच मिनिटं. आता पाच मिनिटानंतर बघू आपण. तर चला आता बघू, पाच मिनिटं झालेली आहेत. बघू शकता तुम्ही छान भेंडी मस्त शिजलेली आहे. आता जो राहिलेला कूट आहे बाकीचा शेंगदाण्याचा तो आता मी वरून टाकणार आहे आणि याला सुद्धा मी अजून परत पाच मिनिटं शिजवून घेणार आहे. मस्त खमंग वाट वास मस्त खमंग वास सुटलेला आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकते मी अजून परत वरून.
आणि परत आता पाच मिनटं शिजवून घेते. तर पाच मिनटं झाले, आता बघू आपण. एकच नंबर झालेली आहे मस्त आपली भेंडीची भाजी. छान असं मिक्स करून घेऊ. आणि तेल बघा ते सुटलेलं आहे मस्त. शेंगदाण्याचं कूट टाकलं आपण, ते शेंगदाण्याच्या कूटला मस्त तेल सुटलेलं आहे. आणि मी गॅस कमीच ठेवलेला होता. एकच नंबर झालेली आपली भेंडीची भाजी. तर मी तुम्हाला आता प्लेटमध्ये काढून दाखवते. सुटलं का नाही तोंडाला पाणी? माझ्या तर तोंडाला पाणी सुटलं भेंडीची भाजी बघून. एक नंबर झालेली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.